हे पहा, आम्ही उरसात आलोय. तर उरसात हे काय रे, हे घ्यायचं काय?
अरे ही लॉकेट आहे का?
नको ना.
परत पुढे ये ना तू.
चल.
हा, जाऊ ना, चला ना तुम्ही.
चला चला, पुढे चला.
हो तुकाराम.
या लवकर, या लवकर, या लवकर, उरूस पाय.
हा, तर मित्रांनो, आपण सध्या आता आलो जव्हारच्या उरसामध्ये. तर बघा मित्रांनो, हे किती भारी आहे. हे घ्यायचं काय?
घे ना, हे कावले लागेल.
बरोबर. मग हे बघा किती किती जोरात गर्दी तिकडे तिकडे चालू आहे. हा बरं, आपण प्रेक्षकांना हे जे आपले मंडळी आले त्याला विचारूया, काय तुमचं मत आहे उरसामध्ये?
मग हा हा हा.
काय कसं वाटतं उरसात आल्यावर? हा, तुम्हाला कसं वाटतं उरसात आल्यावर?
चांगला आहे वाटलं.
बरोबर. फाटेल फाटेल नोटी नको चालू जा हो, लोक भांडत आहेत अशा.
हा, नाही नाही. सध्या आमच्या मित्राला फार ओळखतच नाही.
याच्यात काय नाही, याच्यात काय नाही, याच्यात काय नाही.
हे कितीला?
शर्ट हे पहा, कितीला?
कमी नमी काही? 200 रुपये.
200ला?
200 रुपये, 200 रुपये एक, एक दोन नाही, 200 रुपये.
200 रुपये एक. हे 200 रुपये. मग त्या काखातून निघून पडतील ते.
नाही मग पण नाही, त्या लेडीचं काम आहे. आम्ही लगीन नाही करेल अजून, कसा काय घ्या.
तर या लाईटी नाही रे.
हे जबरदस्त आहे पाय लायटिंग. हे घराच्या शो साठी फार भारी. हा, कितीला आहे?
कितीला? मग असाच सांग ना, 50ला एकच सांग ना.
हे बघा ना, असली सोना नकली सोना घेण्यापेक्षा ह्या सोना घ्यायचा.
चमकत
डायरेक्ट अंगुठी करून भेटते काय?
बनवून कितीला?
50 रुपये का? चेक करून घ्या भाऊ.
नको नको.
अरे एक दिवस खबर.
त्या जाता जाता तुटला तर काय? काय इकडे? अरे केलं पाहिजे होता.
हे सगळे मिळून काय? सगळा मिळून काय? काय एक एक नाही
ये 10 का है, एक है, एक 10 का, ये 20-20 रुपया, एक का 20 रुपया, ये 10 का दो आएगा.
असं आहे काय? 10ला एक.
हो, हे ना भूत ना.
मग
पुढे हे ना.
कोणता रे त्याचा इंटू काय?
हो कोण रे? अरे रे,
मस्त.
टेस्टिंग पण चालू आहे.
एक नंबर, एक नंबर.
अरे चल.
किती? 2 रुपया, 2 रुपये. भारी भारी, मस्त. 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये.
जाऊ देत ना, काय कुत्रा नाही मारत तिथं काय.
लाकडी वस्तू.
ही लाकडी वस्तू आहे. हे चिंगम नाही, चिंगम खाऊ नको. शूटिंग काढतच नको.
काढ हे पावसा पावसात म्हणजे काय कसं हे हाल झाले आमचे लोकांचे, काय सांगायचं. जाय नको.
कयामत आली.
याच्यात होडीत, अरे होडीत ना
काय धपायला आहे. चल होडी बरोबर, होडी पाण्यातच चालत आहात ते थोडं काय हा 20 रुपये तिकीट.
याच्यात आपलेच बस चालवायला.
हे बसून राहून आता भेटो नाही मस्त.
अरे हो फिरवा नको, ह्या फिरवला काय पाणी पडत.
असा नाही वाटत तुम्हाला चुकीच्या मार्ग, तुम्हाला नाही वाटत चुकीच्या मार्गाला आपले चालू आहे सा, चुकीच्या मार्गाला चालू आहे सा, त्यांच्या मागे नको ना जा.
याच्यात याच्यात हेलिकॉप्टर
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
त्याच्यात उघडा जायचा पण.
चल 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 चल.
हे कोणते रे
हे लाईट गेल्यामुळे मित्रांनो हे बघा, हे कसं, हे नको दाबच नको, फोडशील जरा.
हवा त्याच्यात. हो किती किती रे, किती रेट आहे
हे जागा दे, जागा दे. पुराला पुराला पुराला
आता वाहून निजता ना पाहिजे.
आपले.
काय रे टोप्या पण सायकल टिस्म
आता उधर साइड हमको जाना पड़ेगा ना,
उधर से जाना पड़ेगा, उस साइड से.
काय ना अख्खा बिचारी ब्लँकेट
अरे काय रे,
काय करायचं आपल्याला,
काय करायचं?
तो तर अख्खा ढगात जातो.
एकदा. हा मस्त रे,
हे पण त्या पाहिजे अख्खा लाल सेव हा कसा झाला, हा भिजून गेला अख्खा ना हे झाला.
भिजवला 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 भिजवला.
काय सांगतो, नाही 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 नाही, चोको नको, चोकोबार नाही, नाही खात, नको नको नको, नाही मी बाहेर नाही जास्ती खात.
काहीतरी खाऊ ना, खाऊ ना, खाऊ.
अजून एकदा.
कसा घड्याळ काय बंद नाही पडला पाहिजे, एक वरी तरी फुगला पाहिजे, एक वरी तरी टिकला पाहिजे. अरे प्रत्येक वर झाले नाही तर एकच मनात आला तर बंद सीधा ना ये जगा
अरे ये जगह ऐसा है ना, इसलिए तो.
पण ऐक ना हो मरख्या अजून आला थेंब थेंब पाणी.
हा हा अजून आला पडायला का? इकडे जाऊ आता, इकडे जाऊ.
इकडे पण दुकान आहे, पण इकडे काय करती जाण
नको, इकडे बसायला, इकडे चला, इकडे तुला.
अरे
सुकाची
कितीला आहे घड्याळा?
कमी लावशील असं, कमी लावा तू.
कमी पण असा नाही घेत आहे, याचा दगड निघून जातो, वॉटरप्रूफ आहे.
बा
बरोबर.
हाँ, एक प्लेट लॉलीपॉप का.
का रे? लाइटिंग में
वाला बैग उठाओ 200 रुपए में, 200 रुपए का तेल है, गुजरात का तेल आया 200 रुपए में, 200 रुपए का तेल है, तेल है।
आपके गांव में, आपके मेले में.
तिथं पाय घड्याळ आहे.
पडायचा बाप जन्मी पडेल का नाही कधी पाणी. तर मित्रांनो, हे पहा, तुकारामची आख भिजून राहिलं. आम्ही गॉगलवाले दादाच्याकडे अट जरा जागा आहे तर दपणून जरा. तुकाराम तर आखा भिजून गेलाय. ही लोका पण आखी उरसाला एकदम गर्दी पक्की होती तर नाही ना. या बायुशी सगळ्या आता भिजत भिजत जात्यात ह्या काय ना आखी. हो, या दादाशी हे आख सत्र्या बित्र्या घ्यायचे टाकून. हो हो, हे आलंच आलंच आलंच, सगळं आलं, आलंच आलंच, नाही आलंच आलं दिलं. हे आखी भिजून गेली लोका. हे अख्खा गर्दी, दुकानात कोणी नाही ना.
चला लवकर.
हा, अरे तुकाराम, इकडे घे ना आम्हाला. तर आम्हाला माहित, आम्हाला कोणी सांगेलच नाही ना का पाणी येणार आहे, तर आम्ही कसं काय याव छत्री घेऊन.
आता मग ये नाही लवकर लवकर चल ना. तर मला माहित होता, पण मी तुम्हाला भिजवायला आणलं ना.
हा.
काय थोडासा दाखव बरं.
तुमच्या आहे ना, ते पातळ आहे, ते पातळ आहे,
पातळ आहे, जड आहे. सर्व होता. कितीला?
750 आहे.
एक मोठा खुर्ची, दोन बारीक खुर्ची.
एक सोफा आणि दोन चेअर, वरती आणि खाली पूर्ण सेट आहे.
सहा.
हा, बरोबर. आओ इकडे इकडे. हा.
चला मग. घेतलं सर, पण कुठं घेतलं काय माहित नाही. 150 रुपये आहे. 150ला दोन.
ये.
कितीला कितीला?
200. डबल हवा ना. हा बघ. हे इकडे पण आहेत का?
चौका तीन है.
भारी, पण आपले नाही हिंडवत, आपले हिंडवत.
दोनों तरफ का पब्लिक मिलेगा धंधा बीच में.
ಮೊದ್ಲೇ ಹೇಳ್ಬೇಕು, ನಾ ಮೊದ್ಲೇ ಕೇಳತ್ತೀನಿ, 1000 ರೂಪಾಯಿ ಕೇಳತ್ತೀನಿ. ಮತ್ತೆ ಇಷ್ಟು ತೋರ್ಸಾತೀನಿ.
ಇಲ್ಲ, ಇನ್ನೊಮ್ಮೆ.
लगाया लगाया, सेल लगाया, 100 वाला है.